manoj jarange patil manage होत नसल्यामुळे, manoj jarange patil कोणापुढे झुकत नसल्यामुळे मग या सरकारने काय केलं की मराठाच लोक manoj jarange पाटलांच्या विरोधात भुंकायला सोडून दिली. त्यांना फक्त काय केलं, सत्तेचा थोडासा तुकडा टाकला. मग हे लोक वारंवार manoj jarange पाटलावर भुंकायला लागले. या लोकांनी डायरेक्ट स्वतःचा बाप सोडून हे राजकीय पक्षाला व त्या राजकीय पक्षातील नेत्यांना म्हणू लागले बाप. तर चला मग अशा बाप बदलणाऱ्या लोकांना आपण आपल्या पट्ट्यात घेऊया. तुम्हा सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये एक मराठा 6 कोटी मराठा लिहायला अजिबात विसरू नका. तर डायरेक्ट मुद्द्यावर हात घालून आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. याच लोकांना आपण आजवर आपले आपले म्हणून करत आलो मोठे, पण हे आपले नसून हे तर निघाले साहेबाचे पायचाटे. यांना स्वतःच्या जातीचा नाही तर त्यांच्या राजकीय पक्षाचा व त्यांच्या नेत्याचा जास्त अभिमान वाटे, म्हणून हे लोक मराठ्यांच्या आरक्षणाच्या वाटेत टाकू लागले काटे. यांना हे 100% मागात पडणार. त्यांनी हे केलेलं पाप, हे सत्तेपोटी आणि लालचीपोटी स्वतःचा बाप सोडून दुसऱ्याला म्हणू लागले बाप. गरजवंत मराठ्यांनो, या असल्या लोकांना कधीच करू नका माफ. यांचा स्वतःचा आणि त्यांच्या मालकाचा डायरेक्ट करून टाकायचा सुपडा साफ. या लोकांनी तर प्रामाणिकपणे manoj jarange पाटलांना द्यायला पाहिजे होती साथ, पण हे तर मराठा आरक्षणाची पेटवलेली विझवायला निघाले वात. हे अख्ख्या मराठा समाजाचा करत आहे विश्वासघात. आता पर्याय नाही मित्रांनो, यांच्या कमरेत घातल्याशिवाय लात. हे लोक मराठा असून मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करतात, हे कलंक आहे मराठ्यांच्या जातीला. स्वतःचा समाज सोडून मराठा आरक्षण विरोधी लोक यांनी घेतले साथीला. अरे गद्दार झाले तुम्ही या मातीला. खरंच मानलं पाहिजे राव तुमच्या 56 इंचाच्या छातीला. ह्याच गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या जीवावर तुम्ही घेतल्या गाड्या घोड्या आणि त्याच गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुला मुलींच्या आरक्षणाच्या वाटेत तुम्ही करताय खोड्या. येणाऱ्या मराठ्यांच्या तुम्हाला कधीच माफ करणार नाही पिढ्या. अरे साड्या घाला साड्या. तुमच्या असल्या बाप बदलू धोरणामुळे किती गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुला मुलींचे नुकसान होत आहे आज. पण तुम्हाला काय, तुम्हाला तर फार चढला सत्तेचा माज. अरे विसरू नका, ह्याच गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या जीवावर तुम्ही गाठलाय श्रीमंतीचा ताज. अरे वाटू द्या थोडीशी लाज. ह्या समाजाने तुम्हाला मोठं केलं, त्या समाजाच्या उपकाराची जाणीव धरा. साहेबाचे पाय चाटून स्वतःच्या समाजाचे वाजू नका बारा. एक मराठा 6 कोटी मराठा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.